नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक नवीन प्रकार करणार, म्हणजेच आपल्याला भाजी खायचा जर कंटाळा आला असेल तर हे एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय छान असे, खूप छान असे लागते. तर आपण रेसिपी बघूया. हा आहे पापडाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी साधारण 3 मोठ्या आकाराचे पापड घेतले. ते आपण छान अशा पद्धतीने गॅसवर भाजून घ्यायचे. मी एक पापड तुम्हाला दाखवतेच आहे, अशा पद्धतीने मी भाजून घेते, तुम्ही बघू शकता. तर एक नाही तर मी तीनही पापड अशाच पद्धतीने भाजून घेणार. आता मी दुसराही पापड अशाच पद्धतीने भाजून घेते, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला असे तिन्ही प्रकारचे पापड भाजून घ्यायचे. आपल्याला जास्ती डार्क करायचे नाही आहे. जास्ती डार्क केल्यामुळे ती पापडाची चटणी अशी कडसर लागते, त्यामुळे आपल्याला जास्त डार्क होईपर्यंत भाजून घ्यायचे नाही. तर अशाच पद्धतीने मी तिन्ही पापड भाजून घेतले. तुम्ही हवे असेल तर पापडाची क्वांटिटी कमी जास्ती करू शकता, पण मी या ठिकाणी 3 पापड घेतले. आता आपल्याला पापडाच्या चटणीसाठी बारीक चिरलेला कांदा लागेल, त्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा घेते. तो छान बारीक चिरून घेते. हवं तर तुम्ही थोडा जाडसर असला तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो एका बाउलमध्ये काढते. तोपर्यंत तुम्ही मराठी स्वयंपाकवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन video बघायला मिळतील. आता आपण कांदा घातला होता, त्यानंतर आपण अर्धा टोमॅटो घालूया, तो सुद्धा आपण बारीक चिरून घेऊया. त्यानंतर मी मीठ घातलं आहे, चवीनुसार घालूया तुम्ही तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर थोडीशी अर्धा चमचाहून थोडी कमी आपण हळद घालूया आणि अर्धा चमचा आपण लाल तिखट घालूया. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चाट मसाला घालूया. चाट मसाला घातल्यानंतर आपण हे तिन्ही पापड अशा पद्धतीने चुरून घेऊया. तुम्ही बघू शकता मी हाताने असे चुरून घेते, म्हणजे जास्त आपल्याला बारीकही चुरा नाही करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे पापड चुरून घेऊ. चुरल्यानंतर तुम्ही बघू शकता मी तिन्ही पापड या ठिकाणी चुरून घेतलेले आहे. पापडाची ही चटणी अगदी लहान मुलेही खूप आवडीनं खाऊ शकतात. छान अशी चवीदार चविष्ट अशी लागते, तर एकदा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने मी तिन्ही पापड या ठिकाणी चुरून घेतले. आता आपण हे पापड छान असे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आपले मसाला आणि पापड सर्व आपले मिश्रण एकजीव झाले पाहिजे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण एक मोठे 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्या तेलात आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर लसूण असा चांगला फ्राय होऊन द्यायचा. फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी घालायची. मोहरी छान आपली तडतडली की नंतर आपल्याला जिरे घालायचे. जिरे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. जिरे घातल्यानंतर आपण छान असे मिक्स करून घेऊ. आपला लसूण हा चांगला लालसर होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर आपण घेतलेल्या मिश्रणात हे सर्व तेलाचं फ्राय केलेलं लसूण आणि जिरे मोहरी ही आपल्याला तडका म्हणून आपल्याला ह्याच्यात टाकायचे. ह्याच्यात टाकल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर छान असे मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे सर्व करायचे. एकदा ट्राय करून बघा. ट्राय केल्यावर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जसजशी ही चटणी मुरेल तसतसा या चटणीला रंगही खूप छान येईल. तर अशा पद्धतीने आपण जेवायला बसू त्यावेळेला त्याच्या 10 ते 15 मिनिट आधी करून ठेवायची, म्हणजे या चटणीला रंग खूप छान उतरतो. हवं तर तुम्ही या ठिकाणी लिंबू देखील पिळू शकता. लिंबू पिळल्यानंतर आणखीनच छान अशी चवदार लागते ही चटणी.